नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे चित्र पाहत आहे ते चित्र आहे माण तालुक्यातील bodake येथील श्री khandoba देवाच्या यात्रेचे. भाविक khandoba देवाचे दर्शन घेत आहेत. आंधळी धरणाच्या शेजारी दहिवडी मलवडी रस्त्यावर आंधळी येथील श्री khandoba देवाचे मंदिर आहे. श्री khandoba देवाची यात्रा 2 मेपासून सुरू झालेली आहे. 3 मेला यात्रेचा मुख्य दिवस होता. 2 रोजी श्री भैरवनाथ कला गुणदर्शन भजनी भारूड मंडळ यांचा कार्यक्रम रात्री 10 वाजता झाला. 3 रोजी श्री khandoba देवाच्या मूर्तीचा अभिषेक सोहळा सकाळी झाला. सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हबप राणूताई महाराज सपकाळ bodake यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. मृदुंगाचार्य श्रेयश महाराज गोरे होते. भजनी मंडळाची साथ मिळाली होती ती सपकाळ वस्तीची होती. दुपारी 2 वाजता मल्हार जागरण पार्टी आंधळी अनिल माने यांचा जागरणाचा कार्यक्रम झाला. 3 ते 7 या वेळेत श्री khandoba देवाच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. रात्री महाप्रसादाचा कार्यक्रम होता. आपण दृश्य पाहत आहात ते मंदिरातील जय मल्हार जागरण पार्टी आंधळी चा कार्यक्रम सुरू आहे आणि ते आपण पाहत आहे. अनिल माने या जागरण पार्टीचे मालक आहेत. मंदिरातील हा कार्यक्रम जागरणचा कार्यक्रम आपण बघत आहेत. खंडोबाचे गाणे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. यात्रा कमिटी ही आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहे. खंडोबाची गाणी आपल्याला ऐकावयास मिळत आहेत. त्याचबरोबर मंदिर परिसर या दृश्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खेळाची दुकानं, मेवा मिठाई दुकानं आणि लहान मुलांची खेळण्याची दुकाने आलेली आहेत. सौजन्य आपल्याला भाविकांचे हार्दिक स्वागत आपल्याला मंदिरात बघायला मिळत आहे. भाविकांचे हार्दिक स्वागत श्री khandoba यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत सौजन्य पांडुरंग जाधव आहेत. आता दृश्य आहे ते देवाचा khandoba मंदिरात संचार आलेला आहे आणि थोड्याच वेळात मूर्ती मंदिरातून आता पालखीत ठेवण्याचा कार्यक्रम आपण पाहत आहे. khandoba मंदिरातील हे दृश्य आहे. संचाराचं दृश्य आपण मंदिरातील पाहत आहे. आता काही क्षणातच मूर्ती आपल्याला मंदिरातून पालखीत आणलेले दृश्य पाहावयास मिळणार आहे.
मंदिरातील खंडोबाची मूर्ती आता पालखीत आणण्याचे कार्यक्रम आपण पाहत आहे. भरत जाधव, सावळाराम जाधव मंदिरातून खंडोबाची मूर्ती पालखीत आणत आहेत. khandobachya navan changbhalच्या गजरात आणि भंडाऱ्याचे उधळण भाविक करताना दिसत आहेत. मूर्ती मंदिरातून पालखीमध्ये आणण्याचा कार्यक्रम आपण पाहत आहे. भाविक भंडारा उधळताना दिसत आहेत आपल्याला. अतिशय महत्त्वाचा क्षण आपण पाहत आहे, दुर्मिळ क्षण आहे आणि पालखीमध्ये ह्या मूर्ती ठेवण्याचा कार्यक्रम आपण बघतोय. या मूर्ती पालखीमध्ये ठेवल्यानंतर पालखी मंदिराभोवताली एक प्रदक्षिणा आणले जाते. पालखीमध्ये khandoba देवाच्या मूर्ती ठेवताना आपण क्षण पाहत आहे. गेल्या काही वर्षापासून khandoba देवाची यात्रा भरवण्यास सुरुवात झालेली आहे आणि अल्पावधीतच वेगवेगळे कार्यक्रम या यात्रेनिमित्त ठेवले जातात. आणि काही आपण दृश्य पाहत आहात ते पालखी मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणासाठी निघालेले आहेत. भाविक भंडारा उधळत आहेत. khandobachya navan changbhalच्या गजरात ही पालखी आता मंदिर प्रदक्षिणाला निघालेले आहे. bodake गावची यात्रा ही एक सर्वांनाच उत्सुकता लागून गेलेली असते. भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते आणि यात्रा कमिटी नेटके नियोजन, करमणुकीचे कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवत असते. त्यामुळे सर्वांचे लक्ष या यात्रेकडे लागून गेलेले आहे. महाप्रसादासह विविध कार्यक्रम असतात. यात्रा 3 दिवस भरवतात. खरं तर हे bodake गाव छोटंच आहे, पण या छोट्याशा गावानं सुद्धा खंडोबाची यात्रा ही कमी कालावधीमध्ये सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम केलेलं आहे. विविध धार्मिक कार्यक्रम असतात, जागरण, कीर्तन, mahaprasad आणि करमणूक कार्यक्रम असतात. या यात्रेच्या कार्यक्रमास किंवा यात्रेस bodake परिसरातील असंख्य भाविक दर्शन घेण्यासाठी, खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरावरून बघत आहेत. भाविक पालखीवर भंडारा उधळतात आहेत. भंडारा उधळण्याचा पालखी मंदिर प्रदक्षिणासाठी आलेले आहे. भाविक मंदिरावर उभे राहून भंडारा उधळत आहेत. khandobachya navan changbhalच्या गजरात हे आपण दृश्य पाहत आहे. अतिशय नयनरम्य असं हे दृश्य आहे. andhali धरणाच्या शेजारीच हे मंदिर आहे.
आपल्याला पाहावयास मिळत आहेत. लहान मुलांची खेळण्याची दुकानं, खाऊची दुकानं आलेली आहेत या यात्रेसाठी. पालखी आता गाव प्रदक्षिणासाठी निघालेली आहे आणि bodake परिसरातील भाविक महिला मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. DJ असा वाद्य आहे, पारंपरिक वाद्य पण यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. मूर्तीचं आपण पालखीतील दर्शन आपल्याला घ्यायला मिळालेलं आहे. भाविक दर्शन सुद्धा घेत आहेत. आंधळी धरणापासून bodake गावापर्यंत ही मिरवणूक निघालेली आहे. घोडे आपल्याला या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. DJ पण आपल्याला या ह्याच्या पाहावयास मिळत आहेत आणि तरुण पिढी या DJच्या गाण्यावर नाचताना आपल्याला दिसत आहे. अतिशय शिस्तबद्ध ही यात्रा कमिटी पार पाडत असते. खरोखरच यात्रा कमिटीचं भाविक मनापासून कौतुक करत असतात आणि त्यांना धन्यवाद देत असतात. सर्व कार्यक्रमाचं नेटकं नियोजन यात्रा कमिटी करत असते आणि विशेष म्हणजे यात्रेत bodake ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत असतात. महिलांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. गाव प्रदक्षिणासाठी ही पालखी निघालेली आहे. अतिशय शिस्तबद्ध ही यात्रा आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर वाहनं एका बाजूनं आणि भाविक दुसऱ्या बाजूनं निघालेले आहेत. आता तरुणाई सुद्धा या गाण्याच्या ठेक्यावर नाचताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशा पद्धतीने ही गाव मिरवणुकीकडे खंडोबाची पालखी निघालेली आहे. शिस्तबद्धता एक या वेगळं पण या यात्रा कमिटीने ठेवलेलं आहे. माहेरवासियन, पै पाहुणे असे सर्वजण या खंडोबाच्या यात्रेत मोठ्या संख्येने येत असतात. शाळकरी मुलांनी सुद्धा ठेका धरलेला आहे गाण्यावर आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता पालखी bodake पाटीवर आलेले आहे आणि काही क्षण इथे विश्रांती घेतली जाते पालखीची. जागरण आंधळीचं जागरण पार्टी आपल्याला पाहावयास मिळत आहे. काही गाणी इथं झाल्यानंतर ही पालखी परत गावातून मंदिराकडे जात असते. जागरण पार्टी आंधळीचा कार्यक्रम आपण पाहत आहे.
गावातून पालखी मिरवणूक निघाल्यानंतर रात्री 10 वाजता जय मल्हार वाघ्या मुरळी जागरण पार्टी मलवडी यांचा बहारदार कार्यक्रम होत असतो. आणि यात्रेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 4 मे रोजी सकाळी 10 ते 3 यावेळेत रोहन कुमार भोसले वाद्य मंडळ पार्टी पुरंदावडे यांचा कार्यक्रम होत असतो. त्यानंतर mahaprasad असतो सकाळी सकाळपासून आणि रात्री 10 वाजता तुफान ऑर्केस्ट्रा कोल्हापूरचा हा कार्यक्रम करमणुकीचा कार्यक्रम आहे. असे विविध कार्यक्रम सलग 3 दिवस ही श्री खंडोबा यात्रा कमिटी bodake आयोजित करीत असते आणि या सर्व कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असतो. भाविक bodake परिसरातील मोठ्या संख्येने येत असतात. खरोखर एक नवसाला पावणारा khandoba म्हणून या खंडोबाची ख्याती सर्वत्र आहे. अनिता सतीश पाटोळे यांनी नवस केला होता की माझी मुलगी पोलीस भरती होऊ दे, पहिला पगार दे. त्यांची मुलगी पोलीस भरती झाली आणि पहिला पगार त्यांनी खंडोबाच्या चरणी आज यात्रेच्या निमित्तानं यात्रा कमिटीकडे दिलेला आहे. आपण दृश्य पाहिलेलं आहे. हा पगार दिल्याचं दृश्यसुद्धा आपण मगाशी बघितलेला आहे. अशी ही वर्षातून एकदाच पण सर्वांना उत्सुकता लागून ठेवलेली ही गावच्या खंडोबाची यात्रा आहे. नवसाला पावणारा khandoba म्हणून तासगाव देखील सर्वांना परिचित झालेला आहे. यात्रेकरूंचं भाविकांनी यात्रा कमिटीचं मनापासून कौतुक केलेलं आहे चांगल्या कार्यक्रमाचे नियोजन केल्याबद्दल. आंधळी जागरण पार्टीचा कार्यक्रम आपण पाहत आहे.